अकोल्यात उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून निकृष्ट दर्जाचा पुलाचे काम विरोधात रस्ता रोको आंदोलन. अकोल्यात ठाकरे शिवसेने रस्ता रोको आंदोलन केले आहे. तर अकोल्यात उड्डाणपूल निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप करीत आज उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने हे आंदोलन केले आहे. akola शहरात न्यू तापडिया नगरच्या उड्डाणपुलाचे रेल्वे क्रॉसिंग जवळचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यास आरोप शिवसेनेच्या ठाकरे गटाने केले आहे. तर याचा विरोध रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. रेल्वे गटाच्या रस्त्यावर बसत ठिय्या आंदोलन केले आहे. तर जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे.
काम सध्या सुरू आहे. म्हणजे हे काम पूर्ण व्हायच्या आधी, तो रस्ता सुरू व्हायच्या आधी त्याला जर भेगा पडत असतील, त्याला जर खड्डे पडत असतील, तर जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते निकृष्ट दर्जाचं काम परत केलं गेलं पाहिजे. तो रस्ता परत दुरुस्त झाला पाहिजे आणि चांगला झाला पाहिजे. या न्यू तापडिया नगरमधल्या लोकांना चांगला दर्जाचा पुलाचा वापर केला गेला पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. जर हे काम त्यांनी तात्काळ केलं नाही तर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
या पुलाचं काम कधीपासून सुरू आहे?
गेल्या 7-8 वर्षापासून या पुलाचं काम सुरू आहे, परंतु अद्यापही ते काम पूर्ण झालं नाही.
समृद्धी रस्ता झाला.
समृद्धी महामार्ग 4 वर्षात पूर्ण होते, पण हा साधा उड्डाण पूल जो 1 किलोमीटरचा, हा उड्डाण पूल 7-8 वर्षात होत नाही. याच्यावरून या जिल्ह्यातल्या विकासाची काय परिस्थिती आहे आपल्याला लक्षात येईल. हो, अकोट akola रस्त्याचा जर आपण पाहिलं तर 7-8 वर्षे तो रस्ता पूर्ण व्हायला लागला आणि तो रस्ता पूर्ण व्हायच्याच अगोदर त्याच्या दुरुस्तीचे सुद्धा कामं सुरू झालेत. आज हा पूल सुरू व्हायच्या पहिलेच याला खड्डे पडलेत, म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम आहे हे आपल्या लक्षात येईल.